आई व, आता आपण येऊन 2 दिवस झाले, आता आपण जाऊ ना हॉटेल ताज पाहायला, मग आपल्याला पुण्याला जायला लागेल ना वापस, मग कोणी पाहिजे मग आपण ते हॉटेल एवढं मोठं. आई जाऊ ना मग आपण. पिंकी काय बी नको बोलू, कुठे आहे हॉटेल आणि काय आहे मग आपल्याला माहित आहे काय? राहू दे, काकाला सुट्टी नाही, अन फालतूचं लेकी काढू नको बरं. काकाला ड्युटीवर बी जावं लागते, कोण देईन आपल्याला ते आपल्याला का माहित आहे बे मॅडम मुंबईत कुठे आहे आणि कुठे नाही हॉटेल. हा काका संध्याकाळी जायला नाही तर म्हणतात ना ती तर तेच हॉटेल पहा. हा एवढ्या मोठ्या मुंबईत आपल्याला फिरता येत नाही बापा. अहो आई, मी काकाला म्हणतो ना, आपण काकाला घेऊन जाऊ ना. रिकामे धंदे करू नको फालतूची, तुला माहिती आहे ना, चुपचाप बसत जाय, फालतू त्या काकूच्या डोक्याला ताण नको देऊ. हा पिंकी, कोणाच्या घरी आलो तर जरा शांत राहा, इतकं मस्ती करू नाही. हा तू लहान राहिली का आता, मोठी झाली ना? काय बाई काकाला मस्ती केली? मग हा? लहान ते मोठ्या मोठ्यानं हसणं आणि उड्या मारणं. हा तुला माहिती आहे ना मग काकूच्या जीवार येते. मीच थोडी होती, राणी होती, श्रावणी दीदी, कृष्णा, आम्ही चौघही जण तर खेळून राहिलो. बाई तुम्हालाच कोण म्हणतं? बरं तुला काय हे करायला लागते? हा तुला म्हटलं ना शांततेनं राहायचं आणि ते हॉटेल ताज हॉटेल ताज करू नको. कोणतं ताज आणि ताज कायच्या डोक्यात घुसलं तर बाई मोठ्या लोकांचे मोठे चोचले असतात, टीव्हीत पहा मुकाट्यानं. एवढं मोठं याच्यात आपण जा तोंडाची गोष्ट बाबा पैसे आहेत काय? काय करतो त्याच्यात जाऊ काही बी नाही रा. आई व, आपण बाहेरून तर पाहू शकतो ना मग, तर बाहेरून पाहायला थोडे पैसे घेतील ते लोक. आई जाऊ ना बाई म्हणतो ना मी काकाले, काका नेतात ना मग एक दिवस आपल्याला कधी नेतील तर आपण फक्त आता मुंबईत डबल काही येऊ. आई मला पाहायचं आहे ना बाई, लय लय मोठं आहे ना आई ते, बाहेरून बाहेरून तर पाहू आपण. मला बी माहित आहे लय महाग आहे ते, आपण अंदर नाही जाऊ ना आई, मग बाहेरून पाहायला थोडी पैसे मागते कोणी. आई बाहेरून पाहू ना आई म्हणजे ना काकाले.
काय काय म्हणू लागते काकाले?
काही नाही, काकाला काय म्हणणार आहे, <laughs> गेले का म्हणते काका ड्युटीवर. <laughs> हा म्हणलं म्हणलं ते दे ना, काही करायचं असेल तर करतो ना मी.
काही नाही करायला लागत ना इथं, काय करणार आहे इथं? भाजी पोळी करा आणि जेवा, दुसरं काय आहे? माझ्या इथं काय दुसरे काही कामं नसतात. आणि काय हो, पिंकी काकाला काय म्हणायचं आहे? उगाच त्यांना त्रास नको देऊ हा, त्यांच्या मागे खूप कामं असतात म्हटलं. त्यांना काय एकच काम आहे का काही पण? आणि तू म्हणशील आणि ते मग म्हणतील पिंकीने म्हटलं आणि चला आणि करा. खूप म्हटलं दगदग आहे त्यांच्या मागे, जरा विचार कर काकांची. एवढं मोठ्या शहरात येऊन स्वतःच्या पायावर उभं राहणं म्हणजे तोंडाची गोष्ट नाही आहे, खूप मेहनत आहे. मग आमचा आराम दिसतो लोकांना, पण आमचं स्ट्रगल दिसते का? किती दगदग आहे म्हटलं आमच्या मागे.
हा हो काकू, नाही काकू, म्हणजे अंदर नव्हतं जायचं आपल्याला, म्हणजे मले फक्त म्हटलं बाहेरून पाहतो एवढंच होतं. नाही जाऊ दे, काही म्हणत नाही ना काकाले, चाललं बी बरोबर आहे.
काकू खर्च नव्हती करत काही, म्हणजे मी तर ते घेत नव्हती बा, काहीच नव्हती घेत बा, गंमत करत जाव की हॉटेल ताज मधला चहा पिऊ. नाही नाही, घर गंमत गंमत. <laughs> जाऊ दे म्हणत नाही ना.
हा मग म्हणा तिला कुठे डॉक्टर आहे व, काही बडबड करते ते. <laughs> कुठे नाही जावं लागत नाही. काय आले फालतू नाही व, भाऊची ड्युटी पाडून कुठे नाही जावं लागत नाही बाई. आणि तू टेन्शन नको घेऊ खर्चा पाण्याचं, काही बोलते का व, आपल्या आपणच हा. काय खर्च का असं काही काही खर्च बिर्च करावं लागत नाही. काय नवाळे पाहुणे आहेत का कोणी? काही खर्चाची गोष्ट नाही होय म्हणता. बापरे खर्च, तुम्ही आले तर माहिती आहे का किती पेट्रोल लागलं? तेवढे तरी विचार केला तरी भरपूर होईल, बाकीचं तर दूरच दूर. इथे सगळं विकतच असते म्हटलं, असं थोडी आहे घरचं आहे काही, घरचं काही नसते. शेतातलं काम आणतो का काही, सगळं विकतच आहे ना आमच्याकडे, खर्चाचा काही विषयच नाहीये.
काय झालं?
काय नाही काका, तुम्ही गेले नाही का ड्युटीवर?
हो, मी हाफ डे करून येणार आहे बाई. पण काय झालं, काय खर्चाचं कुठे काय कोणाला काय खर्चाला कमी पडले पैसे? काय आहे म्हणता?
नाही नाही, <laughs> खर्चाचं काही नाही हो ना ताई? हा, नाही नाही किसना भाऊ, खर्चाचा नाही, अरे आमचा बाया भाईचा विषय आहे तो. <laughs> काही नाही, ते दुसरं काही नाही, खर्चा पाण्याचा काही नाही, आमचं बायाचं हे घ्या लागते ते घ्या लागते याचा खर्च, <laughs> बाकीचं काही नाही बापा. अबिंके जा ना, जाय लेकरं काय करू राहिले पाय बरं, किसना श्रावणी दिदी जाय काय करू राहिले जाय खेळ त्याच्यात जाय.
हो, जातो ना.
थांब पिंके.
ऐकलं वाटते भैया ना.
काय वाटलं काका?
कुठे जायचं होतं तुला?
<laughs> कुठं नाही, तिला कुठं जायचंय, तिला पोरांसोबत खेळायला होणार हो ना ग.
तू चुप राह, तिला विचारून राहिलो मी. कुठे झाला ते बाई?
कुठे नाही, कुठेच नाही. तुम्ही ड्युटीवर जा ना काका, तुम्हाला उशीर होईल ना, किती दगदग आहे उगाच तुमच्या मागे. जा ना मग.
मी जातो, मला काय नवीन आहे का बाई, रोजच झालंय, त्यात काय काय दगदग गिगदग काही नाही. तुला कुठे जायचं होतं, कोणत्या हॉटेलमध्ये?
<laughs> किसना भाऊ, तिच्या काही नादी नका लागू, तिचे स्वप्न लय हवेत उडतात, ते तुमची पुतणीच लय हवेत उडते, खरं तर जमिनीवर राहतच नाही ते. <laughs> तिच्या नका नादी लागू, काय कुठे जा या लागत नाही तिला, काय हिंडगोळीले. <laughs>
हॉटेल ताज पाहायले.
बापा रे, हॉटेल ताज पाहायला लागते काय? <laughs> मग जाऊ ना मग, काय गौर आहे मग. हा जाऊ मग, आज तसं आपण जाऊ ना फिरायला. तर आठवण तुम्ही पटापटा बहिणी, आठवण घरी काम घरी काही करत नका असं बरं, तिकडेच मस्त बाहेर जेवण काय नाश्ता पाणी काय करायचं आहे तुम्हाला ते खाजा लागे फिरणं हे ते सगळंच.
<laughs> म्हणजे काका आज तुम्ही नेसान मला हॉटेल ताज दाखवले?
<laughs> मग त्यात काय, जाऊ आपण पाहायला.
तिला काय करते, किती दूर आहे विनाकारण खर्च भाडे तोड्यात. <laughs> आणि तिथं काय काय एवढं काय हे आहे का आपलं <laughs> हॉटेल ताजमध्ये जायची एवढी काय आपली लायकी आहे काय? लायकी पाहून पाय पसरा अंथरून पाहून.
पडलं कीच ना भाऊ, तिच्या नाद नका लागू, जा तुम्ही ड्युटीवर. तिला काय <laughs> कुकडे बडबड करते ते पोरगी काही बी. चालली मोठी काही नाही होती जवळपास नाही जा कुठेतरी. <laughs> आले बा आले मुंबई पाहून आणि झालं काही नाही झालं बाबा. थोडा मोठा आहे का ते पाहिलं तर बाबा आम्ही टीव्हीत लय मोठा आहे ते, थोडा का महागाचं असेल बाबा. तिकडे येशील बाबा तिकीट गिकीट काही काय काम पाहायचं बी.
वहिनी काहीच नसते आणि आपल्याला काही अंदर नाही जावं लागत बाई पिंकी, लय महागच असते बाई ते. हा आपण बाहेरून बाहेरून पाहू. हा.
हो काका, फक्त बाहेरूनच, त्याच्या बाहेरूनच पाहायचं आहे मला. मला बी माहित आहे लय महागाचं आहे ते, फक्त आपण बाहेरून तर पाहू ना काका.
बाहेरून पाहू, बाहेरून पाहिलं का तिकीट पडते का लेकाचं? हा <laughs> मस्त फोटो काढत होते जाऊन दाखवतो मग गावात सगळे म्हणा हॉटेल ताज मध्ये जाऊन आली म्हणा मी. लोकांना का माहित नाही अंदरून काढले का बाहेरून काढले फोटो. हा चला आठ पटापटा म्हण ना इकडे जो.
हा हो आले. खरं ना, थोडासा तरी विचार करा कोणाचा. हा कोणी चांगला आहे म्हणून निरा त्याचा फायदाच नाही घ्यायचा. ऊस गोळा आहे म्हणून बुडासकट कोणी खात नसते. हा किती खर्च होते म्हटलं, तुमच्यावरच खर्च होऊन राहिला म्हटलं आमचा सगळा. मग आमच्याकडे तर लक्षच नाही यांचं, सगळं तुमच्याचकडे लक्ष आहे. गावाला हे पाठवा लागते, गावाला ते पाठवा लागते, बाबाला ते द्यायला लागते, भाऊला ते द्यायला लागते. हा आता एवढा मोठा सोफा पाठवला ना, स्वस्त आहे का? आणि मुरत इकडे द्या आणि तिकडे न्या, इथपर्यंत आले हेच तर तुमच्या नशीब. हा भाग्य समजा तुम्ही, तुम्हाला मुंबई जीवनात पाहायला भेटली. इकडे जाऊ द्या आणि तिकडे जाऊ द्या, एवढंही नाही करावं. पण खरंच ना लोक खूपच राहतात बरं बाई स्वार्थी, दुसऱ्याच्या जीवावर उड्या मारणारे.
पिंकी तुला किती खेप सांगतो हा, जास्त हे करत जाऊ नको म्हणते काकूच्या जीवार येते. आपण होती आलो हेच तर तिच्या जीवार आली. आता आलो तर कसं तरी राही बाई 2-4 दिवस, काय फालतूचे भांडणं करून काढतं. तुला म्हटलं ना म्हणू नको त्या काकाले काही, काही काकालाही चांगले आहे पण काकूच्या जीवार येते. मग मुकाट्यानं राव, तू इतकी लहान आहेस का तुला समजत नाही? हा जाऊ दे ना बाई, काका आहेत ना आपले, आपले काका नेतात ना आपल्याला, मग आपण पाहून घेऊ ना. काकूले काय बोलायची सवय ते जाऊ दे, या कानानं एका या कानानं सोडून द्या.
हा काय म्हणतो तो?
मी म्हटलं ते संध्याकाळी कोणत्या हॉटेलमध्ये चाललो म्हटलं जेवायला, इथंच ना खालीच ना?
नाही नाही, आपण छान जाऊ ना, बाहेर जाऊ तिकडे मस्त जरा चौपाटीवर जाऊ, काही दोन तीन ठिकाणं दाखवू याला मुंबईतले, आपल्या जवळ जवळचेच, आणि मोठ्या एखाद्या हॉटेलमध्ये जाऊ. इथे इथे कशाला ग, इथे एखाद्या दिवशी तसं इथलं काही पार्सल आणि.
काय गरज आहे मोठ्या हॉटेलमध्ये नाही ते वाटते. त्या आशीनं जसं 5 स्टार हॉटेलमध्ये नेलं होतं तेच या माणसाच्या डोक्यात अशीन घुसेल. आता त्या आशीले का हाय हा काम ना धाम खर्च करणं. आता माझे मम्मी पप्पा आले असते तर वेगळी गोष्ट. माझं ठरलं होतं म्हटलं रवीला आणि रश्मीला म्हणते की या मुंबईला फिरायला, आणि छान आता त्या रश्मीला जरा दाखवलं असतं माझी श्रीमंती, जरा माझा स्टेटस सांगितलं असतं तिला. ती राहिलं आणि हेच गावातले येडे इथं येऊन मजा मारून राहिले. आता काही काम आहे का? अपार्टमेंटच्या खाली जरी नेलं तरी त्याला काय समजते कोणतं हॉटेल आणि काय हॉटेल दिसले की हॉटेल काय, ते टपरीवर भाजी खाणारे लोक त्यांना काय 5 स्टार हॉटेलची समज असणार आहे.
आणि म्हटलं काका सकाळी बाबा तुला एवढं त्या वरणावर तूप मागत होते आणि ते तूप टाकायला तू एवढा उशीर का करत होती? तूप नव्हतं का घरी?
हो होतं.
नाही म्हटलं, मी सांगितलं किराणा तू आणला नाहीस का विसरली त्याच्यात? मग तूप टाकायला तू एवढं मागे पुढे मागे पुढे का करत होती? आणि वहिनीने तुला एवढं विचारलं होतं की भाजीला लावायला शेंगदाण्याचं कूटगीट आहे का, शेंगदाणे आहेत का? तुम्हाला ते शेंगदाणे नाहीत घरी. म्हणजे तू घरात काही सामान आणलं की नाही आणलं? नशीन आणलं तर सांग, दे माझ्याजवळ, मी घेऊन येतो सगळं. तुला आधीच सांगितलं होतं ना की घरी येणार आहेत तर सगळं सामान हजर असू दे. हे काय का हे नाही आहे ते नाही आहे, हे संपलं ते संपलं करून राहिली. आता जाते 2 मिनिटासाठी आणि काय ते घेऊन येते. हा, दोन दोन चक्रात होते, खालीच मारून मारून सुरू केल्या तर काय एका एका सामानासाठी चालली का दुकानात?
नाही, आता जे संपलं ते घेऊन येते, आता कायच एवढं.
म्हटलं मंदा, तू मॅट तोंडावर मॅट लिहिलेला आहे का कुठं? नाही तुला दिसते का कुठं की मॅड पागल असं लिहिलेलं आहे? हा.
नाही म्हणजे माझं लक्षात नाही आलं.
पण माझ्या सगळं लक्षात आलं. काय तू नेहमी नेहमी ते पिंकीला बोलतो? हा, लेकरू आहे ते, त्या कृष्णाला कोणशी वनवन करून राहिली? हा, ते लेकरू आलं एवढ्या यानं तर मग लेकरा मस्तीच करत असतात. लेकरं आहे ते, ते म्हाताऱ्या माणसासारखे बसून राहतील काय? आणि त्यांना कशाला तू हे करून राहिली?
नाही नाही, मी काहीच नाही. आता पिंकी काही बडबड करते कुकडी, म्हणते ताज हॉटेलमध्ये जाऊ. आता ताज हॉटेलमध्ये जायची आपली लायकी तरी आहे का? पहिले स्वतःची लायकी ओळखायची ना, नंतर स्वप्न पाहायचे. असंच म्हटलं बा मी तिला फक्त.
मग लेकरू आहे आणि लेकरू हे स्वप्न पाहतच असते. आणि स्वप्न पाहायला म्हणजे काय का ते ताज हॉटेलमध्ये महिनाभर राहायला नाही चालली. हा, तिला फक्त ते बाहेरून पाहायचं आहे. म्हटलं तिने आतमध्ये चहा पिऊ का काय, तर मग काय होऊन राहिलं? हा, आपल्याला समजते ते महाग आहे, आपली एवढी लायकी नाही आहे, ते आपल्याला समजते, पण लेकराला समजत असते काय? मग लेकराच्या हट्टासाठी आपण म्हटले हो बा जाऊ. गेलो बाहेर फिरलो, ते हॉटेल ताजच्या बाहेर जरी फिरलो तरी आपल्याला वाटेल बापरे आपण अंदर चाललो का? अंदर जायची आपली लायकीच नाही, आपल्याला समजते ती. आता लेकरू आहे, लेकराच्या काही इच्छा असतात, समजावून सांगावं त्याले. असं बोलत असतात का लेकराले?
मग कळायला पाहिजे ना, लेकरू म्हणजे काही ताना नाहीये. आणि तिच्या आईने मग समजून सांगायला पाहिजे ना की हॉटेल ताजमध्ये पोरगी म्हणते आपण चहा प्यायला जाऊ दुसऱ्याच्या माथं, हो ना? त्या मुरली भाऊची एवढी हे आहे का हैसियत की पोरीला हॉटेल ताजमध्ये चहा प्यायला नेणार आहे? म्हणजे दुसऱ्याच्या घरी आलं तर दुसऱ्याच्या जीवावर उड्या मारणं, हो ना?
एक सांगतो तुले, ती माय लोक आहेत, हा माय रक्ताचे आहेत. आज जर म्हटलं तर म्हटलं दुसऱ्याच्या जीवावर, डबल जर म्हटलं तो कोण दुसरा आहे आणि कोण आपला आहे हे तुला मी एका सेकंदात दाखवून देईन. काय सांगून राहिलो मला समजून राहिलं. ते आले तेव्हापासून तू भिकाऱ्यासारखी हिंडून राहिली. शेंगदाणे संपले, तेल संपलं, चहा संपला, एकत्र सामान आणतोस ना आपण. आता दर महिन्याला असंच आणायचं हा, पावभर छटाकभर, मग समजेन तुला. जास्त ओव्हर स्मार्ट बनू नको. तू त्या वहिनीला कोण हलकट पाहून राहिली हो? हा, त्याच्या इथे नाहीये, ठीक आहे, त्यांना नाही समजत, मग समजून सांगायला पाहिजे ना तू. हा, बघून राहिलो मी, तुला समजू नको की मला दिसून नाही राहिलं काही. काय सांगून राहिलो मी ते पात्रा. आणि डबल जाईल हलकटासारखी बोलली काही तू विचार करून ठेवजो. आणि कुठल्या हॉटेलमध्ये जेवायला चालले आणि कुठे चालले आणि काय चालले, खाली आहे ना, खाली जातोच आपण जेवायला नाही. आता तुला वाटत असेल आपण ना असंच जाऊ खाली. हा, इथंच खालची, जास्त दूर नाही जायचं. हा.
मी असं थोडी म्हटलं, मी तसं नाही म्हटलं काही. मी असंच म्हटलं फक्त.
हा, तू तसं नाही म्हटलं, तू असं म्हटलं, तू कसं म्हटलं, सगळं समजते मला. हा? आणि ते पाहुण्यासोबत जराशी व्यवस्थित बोल, काय नंद येते तुले. ती मजा का करतात मग तू ते हलकट बोलू नको, डोक्याचा वापर कर जरासा का. आणि माझं पूर्ण लक्ष आहे तुझ्यावर, एवढं लक्ष ठेव फक्त. आणि बाबाच्या काठीचं काय झालं? मला जाऊन घ्यायला लागते का तुला? तेवढं एक काम सांगितलं होतं, तेवढं पण नाही जमलं का?
मी बघितली बघितली काठी, पण ते दुकानात नाही एवढी छान नव्हती. म्हटलं ऑनलाईन सांगते, पण मग मामाजी आल्यानंतर त्यांच्या हातातली बघितली ना मी, नवीनच आहे ना काठी. ती काठी खराब नाही झाली की त्यांची? मग कशाला विनाकारण पैसे वेस्टेड गमवायचे म्हणून नाही घेतली. आहे ना त्यांच्याकडे.
ते तू नको सांगू कोणाजवळ काय आहे, तुला जेवढं सांगितलं तेवढं कर. आता तू चुपच राह, तू काहीच नको करू, सगळं मी करतो. नाही मला असं वाटलं की तुलाही आनंद झाला असेल, तुझ्याही घरचे लोक आहेत ते, तर तुला नाही, तुझ्या घरचे नाहीच ना ते, ते माझ्या घरचे आहेत. हो हे तू नेहमी दाखवून देत जा मला हा? पण मग आता आमकडं लिप्त आहे, काहीच आणायचं नाही काहीच नाही. काय ते मी आणतो, मला समजते कोणाला काय पाहिजे आणि कोणाला काय पाहिजे. हा तुला जमत नाही शांततेनं.
बाई हाय अगो दीड डोक्याचा माणूस, त्या बायाच्या देखता मला अपमान करायचं होय. ते अशी तर बोलली आहे, ते मिनाली वाटीन इसानावर आईले काहीच व्हॅल्यू देत नाही, काहीच नाही. याचं काय खरं आहे? आता मला विचारणारे नाही काही, सांगणारे नाही की हलकट पाहिजे मला. नाही नाही, त्याच्यापेक्षा मलाच करायला पुरते बाई. काय करायला लागते, खोटं खोटं का होईना, मी माझ्या मनानंच आणते सगळं, हलकं फुलकं घेऊन येते. हा तर लय महागा महागाचं घेईन. हा आता मला असं नाही करावं लागणार, आता मला गोड बोलूनच कटा काढावा लागणार आहे. <laughs> तुम्ही उगाच तुम्ही गैरसमज झाला तुमचा. <laughs> माझं तसं नव्हतं म्हणणं, पण माझं असं म्हणणं होतं काठी आहे त्यांच्याकडे, तर आपण त्यांच्यासाठी छान शूज आणू चांगल्या कंपनीचे. त्यांच्याकडे बूटच नाही आहे ना, पाहिजे एखादा बूट चांगलावाला, असं माझं म्हणणं होतं. आणि मीनाताईसाठी छान साडी घेणार आहे मी, आशाताईसाठी, सतुताईसाठी, पिंकीला ड्रेस, कृष्णाला ड्रेस, सर्वांसाठीच माझा पूर्ण प्लॅन आहे. मी सगळं घेऊन येणार आहे.
हो हो, तेही बरोबर आहे ना, काठी आहे तर बूट बूट मग असं थोडी आहे बूट घेतली मग काठी घेऊन ये. तुझी इच्छा आहे ना बाबांना बूट घ्यायचा, तर मग तू बूट घे ना, पण काठी पण घेऊ, त्यात काय आहे. चालते मग दोन्ही घेता येते. असं करू मग आज संध्याकाळी सर्वजण फिरायला जाऊ, तर आज झाली तर आज करून घ्या शॉपिंग, नाहीतर मग उद्या स्पेशल दादा.
त्यांना कशाला सोबत घेता? उगाच दगदग. मी जाऊन घेऊन येते ना माझ्या मैत्रिणीसोबत. हे लेंडार कुठे दुकानात नाही आले पुरती. हे तर आता माय बाई वर व माय बाई वर, ही साडी का वर, ते साडी का वर, स्वस्त स्वस्त घेऊन येते खांदी. नाही तर माझ्या जवळच्या येत, माझं असं मूर्खपणा आहे ना, जवळच्या आधी काढून ठेवायला लागत होते ना मी, पण तेवढं अक्कल मला कुठे येणार आहे. मी म्हटलं वेळेवर काढते आणि देते हातात देऊन. हात माझ्या जासूस सारखा हजरच असते. आता नाही काढायला पुरत बाई घरातल्या, आता दुकानातल्याच आणायला पुरतात. पण ते मी जे एकटी जाऊन आणीन तो रोज ना, नाही तर घ्या जर सगळ्या जणी सोबत असल्या की तर मग महागाच्याच काढतील. अशी तर लय आगाव आहे एक नंबरची, तेच काढीन सगळ्यात महागाची साडी. नाही नाही, यांना तर सोबत नेतच नाही मी, एकटीच जाते आणि घेऊन येते हलक्या फुलक्या काहीतरी. याला काय समजते साडीतलं, म्हणेन बघ किती छान आणल्या. आणि ते काय म्हणणार आहेत, तोंडावर थोडी म्हणतील की हलक्या घेतल्या. काय हिंमत त्यांची. मी ना तर माझ्या पुढे काहीच नाही बोलत, सतुबाई काही नाही बोलत, त्या अशीच आहे फक्त. अगं तिला तर बात हँडल करतो मी, जायच्या वेळेवर दिन ना हातात, जा बसा तिकडे कुतत मग. हा म्हटलं ते दगदग नको ना त्यांना, कारण कसं प्रवासातून आले, काहीच आराम नाही. आज आता बाहेर जायचं चौपाटीवर इकडे तिकडे, आणि पिंकीला हॉटेल ताजला सुद्धा न्यायचं आहे ना तुम्हाला. हो बरोबर आहे, मुलांची इच्छा असते बाहेरून बाहेरून फिरायला, काय पैसे थोडी पडतात. जाऊया आपण हं. पण शॉपिंगला ना मीच जाते एकटी, उगाच दगदग नको सर्वांना.
नाही नाही, काय दगदग काय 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 आहे का, बाबा येणार नाही, बाबा पाहुणे आपच घरी राहतील, दादा वहिनी आशा सतुबाई लेकरं आपण सगळेजण जाऊ. आज संध्याकाळी जेवायला जाऊ, पाहू तिकडे सगळं, आणि नंतर उद्या किती जाऊ कपडे कपडे घ्यायला. तू आता सकाळी चांगलं कर काहीतरी जेवायला, नाही तर मी श्रीखंड घेऊन येतो खालून, तू पुऱ्या तळ, श्रीखंड पुरी होते आज.
श्रीखंड सकाळी आणि संध्याकाळी हॉटेलमध्ये. बाई बाई, याचे पैसे तर झाडालेच लागले बाई. काही आहे हा तर. आता संध्याकाळी जेवायला झाला ते सकाळी काय स्वयंपाक करायला लागते. मी म्हटलं नाही तर बरोबर 5 वाजता यांना काहीतरी भेळ गीड मुरमुऱ्याची करून दिली असती आणि संड खाऊ घातलं असतं घरीच. म्हणजे हॉटेलमध्ये मग काही गेल्यावर भूकच नाही राहिली असती, काय बिल व्हायचं कामच नाही. पण हा माणूस सातदोरायला आवरत नाही. येते बाई तो अळानी लेणार, मला तर लाज वाटते. काय बाई काय बोलतात काय पाहतात. आता बाई बाई हो, पाय गाडी किती मोठी आहे. माय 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 माय, एवढी मोठी बिल्डिंग. मी ना बाई लयच अळानी आहे बाई, खरं ना. अशा अळानी ना ते बाई भेटणं म्हणजे आपलं पापच म्हणावं.
अरे कुठे नाही बाई, खाली चाललो. काही आणा लागते का सांग. अहा करू नको ते, काय त्यानं करू ते पुऱ्या पुऱ्या करते ते. मी श्रीखंड आणून राहिलो. मग काय होऊन राहिलं? तू घरी चक्का बांधत काय? <laughs> दूध कोण नाही घेऊन आली मग तिकडून का करू? हा <laughs> काही लावते अहो, काहीच नाही, ती भेटते कुठेच नाही जा लागत भात आण तुम्ही. आणि ते नको करू, जाय बस टीव्ही पाहिजे. अय मंदा, कर ना पुऱ्या.
हो हो, करते ना. आता करत असेल काही तर करू दे ना. का मी काही इथे काही एवढ्या मोठ्या जणाची मम्मी थापायला मोल करी नाही का? <laughs> ताई पोळ्या नाही पुरी करायची आहे हो ना हो?
हो हो, कर पुऱ्या कर.
हा पुऱ्या कर असं म्हटलं ना त्यांनी, पुऱ्याच करा मग ताई. म्हणजे तुम्ही तळा मी लाटून देते. नाही नाही मला लाटा, नाही नाही तुम्ही लाटा मी तळते. <laughs> तळता तळता तर बाद जातो मी इकडे तिकडे, एक येतो फेरफटका मारून. हा वर आला की दिसला की बा मी तळायला पुरी, म्हणजे याला वाटेल मीच केली. <laughs> किती हुशार आहे बे मी खरंच.